विधानसभा निवडणुकीत कॉंग्रेसचा नामुष्कीजनक पराभव झाला. त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी चर्चा आज राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कॉंग्रेस पक्षाकडून या वृत्ताचा इन्कार करण्यात आला असला तरी आज पटोले यांनी कॉंग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. दुसरीकडे कॉंग्रेसचे आमदार भाई जगताप यांनी मुंबई कॉंग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्यावर गंभीर आरोप केलेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर कॉंग्रेसमधील अंतर्गत कलह आणखीन उफाळून येण्याची चिन्ह आहेत.
शनिवारी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. त्यामध्ये महाविकास आघाडीला पन्नास जागाही मिळाल्या नाहीत, तर महायुतीनं दोनशे तीस जागांचा टप्पा पार करत सत्ता स्थापनेची तयारी सुरू केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले सुद्धा कसेबसे निवडून आले, पण माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांच्यासह काँग्रेसचे काही दिग्गज नेते पराभूत झाले. विधानसभा निवडणुकीत झालेल्या काँग्रेसच्या मानहानीकारक पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी चर्चा काँग्रेस वर्तुळातच सुरू झाली आहे. पटोले यांनी आज काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची नवी दिल्लीत भेट घेतली. त्यावेळी पक्षश्रेष्ठींनी त्यांना वेट अँड वॉचचा सल्ला दिल्याचं सांगण्यात येत आहे. पण नाना पटोले राजीनामा देण्याच्या मानसिकतेमध्ये असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडं काँग्रेसचे मुंबईतील वजनदार नेते आमदार भाई जगताप यांनी मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना घरचा आहेर दिलाय. उमेदवार निवडीपासून ते काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारापर्यंत गायकवाड यांनी दुर्लक्ष केलंय. स्वतःच्याच तोड्यात राहिलेल्या वर्षा गायकवाड यांनी खऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना न्याय दिला नाही असा आरोप भाई जगताप यांनी केलाय. तसंच वर्षा गायकवाड यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा आता जोर धरू लागली आहे. त्यामुळं निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेस नेत्यांमधील अंतर्गत कलह उफाळून येण्याची चिन्ह आहेत.